आपल्या कर्तृत्वाने महाराष्ट्राच्या राजकारणात दबदबा निर्माण करणारा बाप माणूस आपल्यातून निघून गेला आहे, अशी भावना व्यक्त करत ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनावर तीव्र शोक व्यक्त केला आहे.
आज अजितदादा पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्या अपघाताची बातमी कळाली आणि ते आपल्यातून निघून गेल्याची बातमी कळाली, मनाला खूप वेदना झाल्या. खरं तर गेल्या दोन दशकामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपल्या कार्यकर्तृत्वानं दबदबा निर्माण करणारा बाप माणूस आज आपल्या आपल्यातून निघून गेल्याची ही दुःखद आणि वेदनादायी बातमी आहे.
अजितदादांच्या निधनाची बातमी समजताच मनाला प्रचंड वेदना झाल्या, असे सांगत लक्ष्मण हाके म्हणाले की अजितदादा हे सर्वसामान्य शेतकरी आणि ओबीसी समाजासाठी नेहमीच आधारस्तंभ राहिले.
त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची ताकद मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना.
त्यांच्या जाण्याने महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी पोकळी निर्माण झाली असून ही हानी कधीही भरून निघणारी नाही, अशा शब्दात त्यांनी श्रद्धांजली अर्पण केली.
आज अजितदादा पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्या अपघाताची बातमी कळाली आणि ते आपल्यातून निघून गेल्याची बातमी कळाली, मनाला खूप वेदना झाल्या. खरं तर गेल्या दोन दशकामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपल्या कार्यकर्तृत्वानं दबदबा निर्माण करणारा बाप माणूस आज आपल्यात आपल्यातून निघून गेल्याची ही दुःखद आणि वेदनादायी बातमी आहे. त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची ताकद मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना.